चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथम चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
तळ कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक कमळ निशाणीवरती लढणार की धनुष्यबाण निशाणीवरती लढणार याबाबत सध्या दावे प्रतिदावे केले जात आहेत. याबाबत अलीकडेच केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांनी सुद्धा भाजपाच ही निवडणूक लढेल असं म्हटलं होतं. पाहूयात याबाबत काय म्हणालेत शिवसेना उपनेते तथा लोकसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख आमदार रवींद्र फाटक. लोकसभा इलेक्शन जसं जवळ येते तसं तळ कोकणातील वातावरण तापू लागलं आहे. लोकसभा इलेक्शन भाजपा लढणार की शिवसेना लढणार यावरून सध्या वातावरण तापतंय, दावे प्रतिदावे केले जात आहेत. काय सांगाल आपण?
नाही, आपण शिवसेनेच्या वतीने आम्ही पहिल्यांदा पण खुलासा केला आहे का 2 दिवसापूर्वी सन्माननीय आपले उदयजी सामंत असतील, केसरकर असतील, मी स्वतः असेल, आम्ही बोललो की हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, शिवसेनाच लढणार, असं आम्ही ऑलरेडी खुलासा केलेला आहे.
बघितलं आपण तर इथले भाजपाचे नेते केंद्रीय उद्योगमंत्री राणे यांनी सुद्धा सांगितलं आहे की भाजपाचं इथं संख्याबळ जास्त आहे, मतदारसंख्या जास्त आहे, त्यामुळे या मतदारसंघावरती भाजपाचाच दावा असेल. काय सांगताय? त्याच्यासोबत त्यांचे सुपुत्र आमदार असले ते सुद्धा म्हणतात की 7 लाख मतं अधिकृत ही भाजपाची आहेत, त्यामुळे भाजपाचा उमेदवार असावा.
नाही बघा, नाही, आमचा दावा आहे याचा अर्थ सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.